हे आहे नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील घोटण या गावात असलेलं श्री मल्लिकार्जुन महादेव मंदिर. शेवगावपासून साधारण दहा किलोमीटर अंतरावर शेवगाव पैठण रस्त्यालगत महादेवाचे हे प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर यादव काळात बांधलेलं आहे असं सांगितलं जातं. मंदिरासमोरच नंदीचं दगडी शिल्प आहे. मंदिराच्या आत गेल्यावर मुख्य गाभाऱ्यात पंधरा फूट खोल मोठं शिवलिंग आहे. या शिवलिंगाला पाताळलिंग असंही म्हटलं जातं. मल्लिक ऋषींच्या आज्ञेवरून अर्जुनानं इथं शिवलिंगाची स्थापना केली, म्हणून याला मल्लिकार्जुन महादेव हे नाव दिलं, अशी आख्यायिका सांगितली जाते. मुख्य गाभाऱ्यात पार्वती मातेची देखील मूर्ती आहे. मंदिराच्या सभामंडपात अनेक दगडी खांब आहेत. त्यावर वेगवेगळी शिल्प कोरलेली आहेत. मंदिरासमोर दगड व विटांनी बांधलेल्या तीन दीपमाळा आहेत. मंदिराच्या भिंतींवर सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. मंदिराचा कळस उंच आहे. मंदिराच्या परिसरात बळेश्वर आणि जटाशंकर शिवमंदिर देखील आहेत. अनेक शिवभक्त इथं मोठ्या श्रद्धेनं दर्शनाला येतात. निसर्गरम्य परिसरात असलेलं आणि सुंदर स्थापत्य कलेने नटलेलं हे मल्लिकार्जुन महादेव मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान आहे.
नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव.